छत्रपती शिवाजी महाराज की. आज आम्ही जाणार आहोत Kalsubai शिखर, महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिखरला. मित्रांनो, केदार हा पूजा करतोय. चला मित्रांनो, हे बघा मित्रांनो, ते फेमस ठिकाण जे आपण फोटो व्हायरल बघतो. आणि ट्रॅफिक जाम आहे पूर्ण. मित्रांनो, हे रोड काम चालू आहे ना, त्यामुळे ट्रॅफिक जाम आहे. हे बघा, एकच गाडी भेटली आताशी आम्हाला. ट्रॅफिक संपले, आता गाड्या पळतात आहेत. बघा मित्रांनो, इथं सगळे रेस्ट करतायत. बघा, या सगळ्या बॅग आहेत आमच्या मोठमोठ्या. ही बॅग मी घेतली आणि इथं समोर ठेवली. चला निघतोय आता, बसतोय गाडीवर. मित्रांनो, आभाळ आलंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. त्या टोल नाका आम्हाला भेटला. बघा मित्रांनो, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, येतोय जातोय येतोय जातोय. मित्रांनो, लागला कसारा घाट.
रोहित
सगळे थांबले चाय वगैरे नाश्ता करायला. नाश्ता वगैरे झाला, आता चाललो आम्ही बाहेर. आपल्या विजय भाऊची बॅग बघा कशी भारी बांधली.
हे बघा मित्रांनो, आम्ही निघालोय आता सगळे. पाऊस थांबला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, फक्त रोडच दाखवतोय रोडच दाखवतोय पण कॅमेरा क्वालिटी बघा ना मित्रांनो, किती जबरदस्त. जे आहे भंडारदरा, या साईडची डोंगर रांग पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर दिसतीये.
हा दुसरा टोल नाका, इगतपुरी टोल नाका आहे मित्रांनो.
वाटतं की मी जे बघतोय ते लोकांनी पण बघावं, मला जे आवडतं ते लोकांनाही आवडलं पाहिजे.
मित्रांनो, किती छान व्ह्यू आहे. आम्ही भंडारदराच्या दिशेने जातोय. नंतर सगळे फोटोशूट चालले त्यांचे.
हे आमच्या सगळ्यांचा, हे बघा आपला पूर्ण ग्रुप आहे, पाहू शकता. हे मी सांगितलं व्हिडिओ जे आमच्याकडे मी कॅमेऱ्यामध्ये घेतो आणि आमची बारी येते तेव्हा ते सगळे पळून जातात. जे थांबतो आमच्यासाठी व्हिडिओ काढायला. हे बघा, हे आमचे आम्हीच व्हिडिओ काढलाय आता सगळ्या. हे बघा, विजयनी व्हिडिओ काढलाय हा, पाहू शकता हा खरा.
मित्रांनो, आम्ही आलो Kalsubai ला फायनली. पार्किंग लावतोय गाड्या. सगळे आपले मित्रमंडळी गाड्या लावायला लागले पार्किंगला. ट्रॅकिंगला गेलेले आहेत लोक. दोघे दोघे तिघे जाणार आहेत भाजीपाला आणायला. आणि जर टेंट वगैरे घ्यायचा असेल तर आठशेपर्यंत ते म्हणतात की टेंट घ्यावा लागेल, कारण साप वगैरेची भीती असते. मित्रांनो, केदार हा पूजा करतोय.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आम्ही जाणार आहोत Kalsubai शिखर, महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिखरला. हे सगळे आपली कंपनी, आपले दहा पंधरा जण आहेत. आम्ही सगळे पाच गाड्यात आणि दहा जण आहेत. तर आम्ही सगळे आता ट्रॅकिंग करायला जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवट पण तुम्हाला सगळं आम्ही ब्लॉग दाखवणार आहेत. जाण्यापर्यंत दोन तीन ब्लॉग आपल्या चॅनलवर येतील. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. छत्रपती शिवाजी महाराज की. चला मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, पूजा वगैरे करून सगळे आम्ही निघालो. सगळे आलेत, रोहित आला, सगळे आले. सगळ्यांना काही जणांना उशीर झाला होता, काही जण आले टायमावर, पण चला काही ना होत असतं. तर चला आम्ही निघालो रस्त्याने, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, समोर मी दाखवत आहे तुम्हाला भारताचा चिन्ह म्हणजे अशोक चिन्ह, पाहू शकता.
हे बघा मित्रांनो, ते फेमस ठिकाण जे आपण फोटो व्हायरल बघतो, सगळे महापुरुष एकत्र. कळवा आहे मित्रांनो, कळवा.
हे बघा मित्रांनो, आम्ही कळव्याच्या इथं येऊन थांबलो आहे. त्याचं कारण काय, मॅप लावायचा आहे, कारण मॅप लावल्याशिवाय आम्हाला कळणार नाही की Kalsubai शिखर हे किती लांब आहे, काय आहे. तर आता आम्ही मॅप लावतोय, बघू शकता.
हे बघा मित्रांनो, इथं सगळे मॅप बीप लावायला बसलेले, सगळे तयार झाले मॅप वगैरे लावून.
तो शिदोबा गाणे लावून नाचायला लागला एकटाच. तर चला मॅप वगैरे सगळं लावलेला आहे, आता निघूया आपण काही वेळात. चला
चला निघालो आता. मॅप वगैरे सगळं लावलं आहे आता, सगळे लाईनमध्ये पाहू शकता. हे आपले ओमकार भाऊ, हे अशोक स्तंभ. चला आता बघा, झाडं बघा किती सुंदर आहे सगळं. नवी मुंबईमध्ये पूर्ण हिरवंगार आहे, कारण रायगड जिल्हा आहे ना.
हे बघा मित्रांनो, केदार आणि रोहित आणि इथं मी आणि योगेश भावे, मागं आपले पब्लिक आहेच. चार पाच गाड्यात आपल्या आणि दहा जण आहेत आपण सगळे. ही पाईपलाईन पाहू शकता मित्रांनो, मुंबईला पाणी पुरवणारी ही पाईपलाईन आहे.
रोड बघा किती मोठा आहे आणि ट्रॅफिक जाम आहे पूर्ण. मागे पूर्ण दिवस ट्रॅफिकमध्ये जातो वाटतं आमचं. फुल ट्रॅफिक जाम झालाय, फुल ट्रॅफिक. कधी पोहोचणार काय माहीत Kalsubai. बघा मित्रांनो, हे रोड काम चालू आहे ना, त्यामुळे ट्रॅफिक जाम आहे. झालं वाटतंय आता ब्रिज बनणं चालू आहे. तर काही थोडा राख आहे बाकी आहे.
हे बघा, एकच गाडी भेटली आताशी आम्हाला, बाकीच्या गाड्या कुठे आहेत काय माहीत. हे ट्रॅफिक संपले, आता गाड्या पळतात आहेत. सगळे शेवटचं काम आहे, नंतर ट्रॅफिक मोकळी.
हे बघा मित्रांनो, एक एक करून आपले सगळे मित्रमंडळी यायला लागलेत, कारण ट्रॅफिकमध्ये सगळे हरवले होते, आता जुळायला लागलेत सगळे हळूहळू.
बघा मित्रांनो, इथं सगळे रेस्ट करतायत. रेस्ट म्हणजे हवा भरताय गाडीमध्ये. केदारनी जी गाडी घेतली त्याच्यामध्ये हवा भरताय. बाकीचे येतात आहेत. हे बघा, थोडं थांबलोय. हे बघा, या सगळ्या बॅग आहेत आमच्या मोठमोठ्या. ही बॅग मी घेतली आणि इथं समोर ठेवली आणि खालती पाण्याच्या बाटल्या आहेत आणि याच्यामध्ये लावला आहे मॅप, पाहू शकता. चला, आवरला आहे आमचं, झालंय, भरले हवा घेवा. चला निघतोय आता, बसतोय गाडीवर. हे आपली पब्लिक, हे पेट्रोल पंप नाही हवा भरायचं. बघा मित्रांनो, आभाळ आलंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. बघू, पाऊस आला तर थांबू, नाही तर तसंच. बिल्डिंग बघा किती उंच उंच आहे.
वातावरण बघा मित्रांनो किती छान झालेलं आहे. आम्हाला वाटलेलं की आम्ही निघू तेव्हा ऊन चालू होईल, पण नाही, व आभाळ आलेलं आहे आणि पाऊस येण्याची पण शक्यता आहे. पुढे गेल्यानंतर आम्हाला पाऊस भेटतो मित्रांनो, तर तुम्हाला दिसणारच आहे आपल्या ब्लॉगमध्ये. चला, हे बघा मित्रांनो, आभाळ बघा कशा प्रकारे आलेला आहे. एका साईडला काळा काळा झाला आहे आणि एका साईडला पूर्ण निळं आहे. पाहू शकता.
परत ट्रॅफिक लागलंय आणि हे काही एवढं मोठं ट्रॅफिक नाही वाटत मला. होईल.
जोपर्यंत आम्ही पनवेलच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत आम्हाला ट्रॅफिक सुटत नाही असं आम्हाला वाटतंय अंदाजे. पाहू शकता, जिथं गेलं तिथं ट्रॅफिक लागतंय.
आभाळ बघा मित्रांनो, किती निळं निळं दिसतंय.
हे बघा मित्रांनो, डोंगर तोडून रस्ता बनवलेला आहे तिकडे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, जेव्हापासून आम्ही मॅप लावला तेव्हापासून सगळे एकत्र आहेत. असं नाही की तुटा टाटाटूट होते, काही ठिकाणी होते ट्रॅफिक लागल्यावर, पण नाही, परत एकदा एकत्र येतात सगळे.
पहिला टोल नाका आम्हाला भेटला. बाईकला काय टोल नसतो, बाईक आणि रिक्षाला टोल नसतो मित्र.
हे बघा मित्रांनो, बालाजी भाऊ आणि सिद्धार्थ मागे त्याच्या मागे येतात. आता रोहित आणि प्रकाश पाहू शकता, एका मागं एकच लाईन चालू आहे आमची सगळ्यांची. ताटातूट अजिबात होत नाही आमची. आणि इकडं आहे, इकडं परत तेच आहे बालाजी आणि सिद्धार्थ भाऊ, नाही बालाजी भाऊ आणि सिद्धार्थ. इकडं योगेश, परत विजय, असे सगळे आपले मित्रमंडळी आहेत, पाहू शकता. सगळ्यात पुढं आमची गाडी आहे मित्रांनो, त्याच्यावर बसलेत ओमकार भाऊ आणि मी, आणि मागं आहेतच आपल्या गाड्या, पाहू शकता.
बघा मित्रांनो, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, येतोय जातोय येतोय जातोय. बघू आता थांबल्यावर निघू. पुरी जमिनीमध्ये पाणी झालंय बघा.
पहिला जो मोबाईल व्हिडिओ होता ना मित्रांनो, तो मी रेडमी मोबाईल म्हणजे एम आयच्या मोबाईलमध्ये काढलेला आणि आत्ताचा व्हिडिओ काढतोय तो आयफोनमध्ये काढतोय मित्रांनो, आयफोन सिक्स्टीनमध्ये. पाहू शकता किती सुंदर क्लॅरिटी दिसतीये. माझ्या पण फोनची क्लॅरिटी होती, तो I M I माझा होता आणि जो आयफोन आहे तो रोहितचा आहे, रोहित लाटे. इथं दोन रोहित आहेत, एक रोहित आहे रोहित लाटे.
मित्रांनो, लागला कसारा घाट.
रोहित लाटे यांच्या मोबाईलमध्ये आपण आता व्हिडिओ काढत आहोत, तो म्हणजे आयफोन व्हिडिओमध्ये. आता या पुढचे आपल्याला दोन्ही तिन्ही ब्लॉग हे सगळे आयफोननी शूट केलेले तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप म्हणजे खूप भयानक नजारे, खूप सुंदर नजारे, भयानक म्हणजे सुंदर नजारे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर व्हिडिओला नक्की लाईक.
बघा मित्रांनो, इथं सगळे थांबले आहे आपली कंपनी चाय वगैरे नाश्ता करायला. इकडे सगळे नाश्ता करायला थांबले, वडापाव वगैरे काहीतरी चाय वगैरे पितील. हे बघा थांबले इथं आता सगळे. आता वाजलेत किती तुम्ही तुम्हाला सांगतो, एक वाजून एकावन्न मिनटं म्हणजेच दोन वाजायला आलीत जवळजवळ. आता किती वेळ लागतो काय लागतो बघू आता. आम्ही निघालो तर बारा वाजेला निघालो. याची रोहितची वाट बघत होतो, तो टेंट आणायला गेला त्याच्यामुळं उशीर झाला जरा. बघू आता काय किती वेळ लागतो काय लागतो. तिथं वडापाव खाणार, परत पुढे काही जेवण करायचं असं तर करणार. तुम्हाला दाखवू आम्ही सगळं. हे बघा व्ह्यू बघा सगळा, हा सगळा कसारा घाटचा व्ह्यू आहे, किती सुंदर आहे. तर चला नाश्ता केल्यानंतर भेटू तुम्हाला. देखो दोस्तो, सगळे बसले वडापाव खायला. इकडे फोन आला मला, या का वडापाव खायला?
बायकोचा फोन आला.
नाही, बायको नाही करत.
लोक सारं भाऊ
पुढचं
बाकी पाकिस्तानला गेले आहेत.
बघा मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला, आता चाललो आम्ही बाहेर. रे फायनली मित्रांनो नाश्ता वगैरे झालाय, आता निघतोय आम्ही सगळे. तयारी चालू आहे बघा, बॅग बॅग बांधायची, पाऊस बिऊस येईल किंवा काहीतरी चालू आहे तयारी. चला निघूया आता काही वेळात. हे प्रकाश काळे हा पहिल्यांदा आमच्या संगती येतोय. हे बघा मित्रांनो, आपल्या विजय भाऊची बॅग बघा कशी भारी बांधली आहे त्याने. काय नाही सगळीकडे किट.
हे बघा मित्रा मित्रांनो फायनली आम्ही निघालो आहेत. नाश्ता वगैरे सगळं करून निघालो आहेत. तर पाहू शकता सगळ्यांनी गाड्या घेतल्यात आपल्या आपल्या, निघालेत. तुम्ही वातावरण बघा मित्रांनो, किती आभाळ काळं काळं झालेलं आहे आणि पाऊसही खूप जोरात येण्याची शक्यता आहे. कारण एक साईडला पाऊस पडतो आणि एक साईडला नाही पडत, कारण एक साईडला निळा आभाळ दिसतं आणि एक साईडला काळा आभाळ दिसतंय, पाहू शकता. आणि किती सुंदर दिसते पाहू शकता तुम्ही.
पाऊस येण्याची शक्यता होती तर पाऊस सुरू झालेला आहे आणि किती छान वातावरण झाले पाहू शकता. हे बघा मित्रांनो, फायनली पाऊस थांबलेला आहे. सगळ्या गाड्या वगैरे काढतायत आपले मित्रमंडळी. चला आता निघूया काही वेळात. वेळात म्हणजे सगळं झालं तयारी. चल पाऊस थांबला, सगळं पाणी पाणी झाले बघा. मित्रांनो फायनली आम्ही निघालो.
हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली निघालो आहोत. पाऊस थांबलाय म्हणून म्हणलं लवकरात लवकर निघून घेऊया, नाही तर परत पाऊस येण्याची शक्यता असते. कारण आभाळ तशाला तसंच दिसतंय बघा, काही ठिकाणी पाऊस पडतोय आणि काही ठिकाणी निळा आभाळ दिसतंय. आणि नॅचरल निसर्ग बघा मित्रांनो किती छान आहे. हे आहे मित्रांनो आयफोनची कॅमेरा क्वालिटी. आयफोनला सगळ्या बाबतीत टक्कर देता येते, पण कॅमेऱ्याच्या बाबतीत टक्कर देता येत नाही असं मला वैयक्तिक वाटतं आणि ते खरं आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि गाडीची क्वा स्पीड मित्रांनो सत्तरच्या ऐंशीच्या आसपास आहे मित्रांनो, कारण लवकरात लवकर पोहोचायचं, कारण पावसाची पण भीती वाटते आणि नाईटला तिकडे जाऊन आपल्याला ट्रॅकिंग पण करायची. आणि बघा मित्रांनो, फायनली लागला आपल्यासाठी कसारा घाट, जो लोणावळ्यासारखाच असतो. लोणावळा घाट आणि कसारा घाट एक नाही म्हणा, हा वेगळा वेगळा फरक आहे, पण किती सुंदर आहे पाहू शकता. तर चला निघतोय आता. लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर पूर्ण बघा व्हिडिओ. Kalsubai शिखर हे अंदाजे नाशिक जिल्ह्याच्या किंवा नगर जिल्ह्यामध्ये असं काहीतरी आहे वाटते ते, पण येतं ते. आणि ते सगळ्यात महाराष्ट्रातील माउंट एव्हरेस्ट देखील म्हटलं जातं त्या Kalsubai शिखराला, कारण साडे सोळाशे मीटर उंच आहे मित्रांनो ते Kalsubai शिखर. एवढं उंच शिखर आपण सकाळी नाहीतर दुपारी नाहीतर डायरेक्ट नाईटला चढणार आहोत, म्हणजे संध्याकाळी चढणार आहोत रात्री, ज्यामुळे दिवा नाही, पंती नाही, काहीच नाही. जे असणार आमच्या मोबाईलच्या लाईटी आणि जे कोणी बॅटरी आणला असेल ती. तर बघू आता काय ट्रॅकिंग होते, कशी होते. ट्रॅकिंग तर एक हे आयकॉनिकच होणार आहे, तुम्हाला तर दाखवणारच आहे. आपले व्हिडिओ हे भागानुसार येणार आहे. हा पहिला व्हिडिओ आहे, याच्यानंतर दुसरा एक येणार आणि तिसरा एक व्हिडिओ, असे पार्ट येणार आहेत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आत्तापर्यंत केलं नसेल तर. ही आहे मित्रांनो नाशिक इगतपुरीची डोंगररांग. जशी आपण सह्याद्रीची डोंगररांग बघतो ना, तशी ही नाशिक आणि इगतपुरीची डोंगररांग आहे. आणि त्यात आपल्याला दिसत आहे आयफोनची कॅमेरा क्वालिटी. तर पाहू शकता हा व्हिडिओ मी फ्रंट कॅमेऱ्याने काढला आहे. फ्रंट काय एवढा भारी नाही आहे, पण बॅक कॅमेरा हा एकदम जबरदस्त कॅमेरा आहे मित्रांनो, पाहू शकता.
हा दुसरा टोल नाका, तो पहिला लागला आणि हा दुसरा इगतपुरी टोल नाका आहे मित्रांनो.
तर मित्रांनो आम्ही ज्या रस्त्याने जातोय त्या रस्त्याने व्हिडिओ काढावा असं वाटतोय, कारण नाशिकच्या ज्या डोंगर रांग आहेत ना तर खूपच भयानक दिसत आहे. ज्या भंडार भंडारदऱ्यामध्ये आहेत ना तर खूप म्हणजे खूप सुंदर असे दिसत आहेत. आता आम्ही इथं फोटोशूट चालू करणार आहोत मित्रांनो, काही वेळात थांबणार आहोत आणि फोटोशूटचा कार्यक्रम करणार आहोत, कारण डोंगर रांग ही खूप सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. आम्ही जिथं थांबलं तर वाटतं इथं नको पुढं थांबूया, तिथं थांबलं की तिथं नको पुढं थांबूया, पण एवढं सुंदर सुंदर ठिकाण तुम्हाला दाखवतोय मी मोबाईलमध्ये, तर पाहू शकता खूप म्हणजे खूप छान छान नजारे आहेत. आणि इकडं आपले मित्रमंडळी येत आहेत मागून, आणि म्हणजे सगळे लाईनीतच आहे, एका मागं एक असे थांबलेत, सगळ्यांना नंबर दिलेत.
हे बघा मित्रांनो, किती छान व्ह्यू आहे. आम्ही भंडारदऱ्याच्या दिशेने जातोय. हे माझ्या मागं आहे ते भात आहे आणि सगळ्यात भारी व्ह्यू म्हणजे इकडं पाहू शकता किती सुंदर भंडारदरा. आता काही वेळातच आपण पोहोचणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिखर म्हणजे Kalsubai येथे. पाहू शकता किती छान आहे. तर चला बघा मित्रांनो, तर सगळे फोटोशूट चालले त्यांचे. व्ह्यूज पाहून, व्ह्यू म्हणजे नजारा बघून.
ते सिद्धार्थ सिद्धार्थ मोरे यांनी गाणे लावलेले आहेत ना, म्हणून मित्रांनो मी आवाज देतोय, कारण गाणे अलाउड नाही आपल्या व्हिडिओमध्ये आणि यूट्यूबला देखील अलाउड नाही. हे बघा मित्रांनो, रोहित हा सगळ्यांचे व्हिडिओ काढतोय, पाहू शकता सेल्फीद्वारे. रोहित पाहू शकताय किती छान काढलेला व्हिडिओ.
ज्या आमच्या चार गाड्या आहेत त्यांना सगळे मी कॅमेऱ्यामध्ये घेत आहे, पाहू शकता. आणि आमची बारी येते तेव्हा ते सगळे पळून जातात. नंतर विजय थांबतो आमच्यासाठी व्हिडिओ काढायला. हे बघा, हे आमचे आम्हीच व्हिडिओ काढलाय. आता सगळ्यांनी हेल्मेट वगैरे काढलं आहे, कारण हायवे संपला आहे म्हणून. निसर्ग पाहू शकता किती सुंदर आहे. हे बघा, विजयनी व्हिडिओ काढलाय हा. तुम्हाला बोललो ना मित्रांनो, जिकडं माझी नजर जाईन तिकडं मी व्हिडिओ काढायला सुरुवात करतोय, कारण निसर्ग जेवढा भारी भारी दिसतोय. तुम्हाला आता दाखवतो आपला खरा निसर्ग. हे बघा मित्रांनो, किती सुंदर दिसतोय, पाहू शकता. आता दिसले का मित्रांनो डोंगर रांग किती जबरदस्त आहे, पाहू शकता. हा आहे मित्रांनो भंडारदराचा मॅप. म्हणजे भंडारदऱ्यामध्ये काय काय फिरण्यासारखे, कोणचे कोणचे गड आहेत, कोणचे कोणचे शिखर आहेत, ते सगळं त्या मॅपवर दिलेलं आहे. आणि इथं पाहू शकता हा खरा नैसर्गिक मॅप तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, पोहोचलो आम्ही फायनली Kalsubai Shikhar, पाहू शकता मित्रांनो.
बघा मित्रांनो, आम्ही आलो Kalsubai ला फायनली. तर हे शेवटचं पार्किंग म्हणून आम्ही इथं पार्किंग लावतोय गाड्या. सगळे आपले मित्रमंडळी गाड्या लावायला लागले पार्किंगला. काही वेळी वेळा सुरू करणार आहे ट्रॅकिंग. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सगळं दाखवतो तुम्हाला मी. गाड्या चढता चढत नाहीत, वरती लावायला सांगितलं तिथं. हे बघा, या सगळ्या पार्किंगच्या गाड्यात सगळे ट्रॅकिंगला गेलेले आहेत लोक. <laughs> झाले लागले आपल्या गाड्या सगळ्या पार्किंगला. सो फायनली आता मित्रांनो आम्ही इथं आलोय. पार्किंग वगैरे गाड्या लावलेल्या आहेत सगळ्या. आता विजय दोघे दोघे तिघे जाणार आहेत भाजीपाला आणायला. टमाटर कांदा वगैरे सगळं आणायचं बाकी आहे, ते आणायला जाणार आहेत. आणि नंतर आम्ही आपली ट्रॅकिंग सुरू करणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर हा ब्लॉग इथपर्यंतच असं वाटतंय मला. नाही बघू पुढे असलं तर चालू ठेवू, नाहीतर ट्रॅकिंगचा वेगळा ब्लॉग सुरू करणार आहे मी. तर व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे ब्लॉगमध्ये. तर चला आता मोबाईल चार्जिंगला लावतोय, मोबाईलला जास्त चार्जिंग नाही आहे. चलो. आणि जर मित्रांनो तुम्हाला पार्किंगला गाडी लावायची असेल तर पन्नास रुपये घेतात, आणि जर टेंट वगैरे घ्यायचा असेल तर आठशेपर्यंत होऊन जातात, आणि त्या कमी बिमी होऊन जाईल, सातशेपर्यंत होऊन जाईल. तर आम्ही काय अजून टेंट घेतले नाही, बघू आता. ते म्हणतात की टेंट घ्यावं लागेल कारण साप वगैरेची भीती असते, बरोबर असणार जेवढं जंगल म्हणल्यावर. बघू आता काय होतं काय नाही, घेतलं तर घेऊ, बघू पुढच्या पुढं. चला,
हे गाव बघा मित्रांनो किती सुंदर आहे. चलो.